हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आगळा वेगळा कार्यक्रम, भारतातला पहिला कार्यक्रम ninety point four green F M आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपल्या स्टुडिओमध्ये एक स्पेशल मेहमान आलेले आहेत, जे माझे बालवाडीपासून ते दहावीपर्यंतचे मित्र होते. अंबेजोगाईला आम्ही एकत्र एका शाळेत आणि एका सोसायटीत राहायचो आणि शिकलेलो. दहावीनंतर त्यांनी एअरफोर्स जॉईन केलं आणि त्यानंतर माझ्या कब्जात आज आले. त्यांना मी विनंती केली आणि ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, तर यांचं नाव आहे वेटरन सार्जंट दीपक गद्रे आणि वीरांगना सौ सुनंदा दीपक गद्रे.
सर, तुमचं सहर्ष स्वागत आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
ह्या कार्यक्रम अतिशय निराळा कार्यक्रम आहे आणि भारतामध्ये पहिला होत आहे. Ninety point four F green green F एमचं आपल्याला कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हा ॲक्सेप्ट केला कार्यक्रम. असा कार्यक्रम कुठंच झाला नाही. आणि आपलं एअरफोर्स, आर्मी, नेव्हीच्या सैनिकांच्या अनुभवातून सैनिकी जीवन काय असतं, तिथलं वातावरण कसं असतं हे कळावं, हे हा उद्दिष्ट आहे ह्याचा. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला दीपक सर असा आहे की एअरफोर्स जॉईन करण्यापूर्वीचं तुमचं आयुष्य अंबेजोगाईमधलं आणि तुम्ही सिलेक्शनला गेला, त्यानंतर सिलेक्ट झाला. सिलेक्ट होणं सोपं नाही आहे. You have to be of that quality, all India मेरिटमध्ये यायला पाहिजे. आणि तुम्ही सिलेक्ट झाला आणि त्यानंतर ट्रेनिंग, फर्स्ट पोस्टिंग ह्या टप्प्यापर्यंत तुमचा प्रवासबद्दल सांगाल काय?
नमस्कार, मी दीपक गद्रे. खरं श्रीकांत सरांनी सांगितलं तसं लहानपणापासून आम्ही दोघेजणं सोबतच वाढलेलो, दहावी बारावीपर्यंत बरोबरच होतो. मला लहानपणापासूनच गणवेशाचं खूप वेड होतं. कुठल्याही प्रकारचा गणवेश म्हणजे एन सी सी, स्काउट, अगदी बँडवाल्यांचा गणवेशसुद्धा मला आकर्षण करायचं. <laughs> आणि त्या गणवेशाच्या आकर्षणामध्ये मध्ये होतोच मी, त्याच्यामुळे त्याचंही आकर्षण होतं. आणि डिफेन्सचा गणवेश म्हणजे काय त्याच्याबद्दल तर काही बोलायचंच नको. आणि ह्या आकर्षणातून एके दिवशी कॉलेजमध्ये सहज पेपर चालत असताना एअरफोर्सची ॲडव्हर्टाईज दिली. ती ॲडव्हर्टाईज दे पाहिल्यानंतर आम्ही सात आठ लोकांनी त्याची फॉर्म भरला.
ओके,
त्याच्यात फक्त आम्हाला दोघांना कॉल आला आणि त्याच्यातलं मी एकटा इंटरव्ह्यूसाठी गेलो आणि सिलेक्ट होऊन आलो.
सिलेक्ट झाला. कोणत्या वर्षी तुमचं वय काय होतं?
हे त्यावेळेस माझं जस्ट अठरा क्रॉस केलं होते मी, यंग होतो.
यंग, मिसरूड मिसरूड फुटत होता.
हो, तसंच म्हणायला काही हरकत नाही.
<laughs> ओके
आणि दिवससुद्धा आठवतो त्या दिवशी, ज्या दिवशी मी परीक्षेसाठी गेलो होतो, घटस्थापनेचा दिवस होता.
ओके ओ वा वा, what
त्या दिवशी मी सकाळी घरी प पूजा वगैरे सर्व, अभिषेक वगैरे सर्व करून गेलो आणि दसऱ्याच्या दिवशी मी सिलेक्ट होऊन परत.
अच्छा,
मला लहानपणापासूनच गणवेशाचं खूप वेड होतं. कुठल्याही प्रकारचा गणवेश म्हणजे एन सी सी, स्काउट, अगदी बँडवाल्यांचा गणवेशसुद्धा मला आकर्षण करायचं. <laughs> आणि त्या गणवेशाच्या आकर्षणामध्ये मध्ये होतोच मी, त्याच्यामुळे त्याचंही आकर्षण होतं. आणि डिफेन्सचा गणवेश म्हणजे काय त्याच्याबद्दल तर काही बोलायचंच नको. आणि ह्या आकर्षणातून एके दिवशी कॉलेजमध्ये सहज पेपर चालत असताना एअरफोर्सची ॲडव्हर्टाईज दिली. ती ॲडव्हर्टाईज दे पाहिल्यानंतर आम्ही सात आठ लोकांनी त्याची फॉर्म भरला.
ओके,
त्याच्यात फक्त आम्हाला दोघांना कॉल आला आणि त्याच्यातलं मी एकटा इंटरव्ह्यूसाठी गेलो आणि सिलेक्ट होऊन आलो.
सिलेक्ट झाला. कोणत्या वर्षी तुमचं वय काय होतं?
हे त्यावेळेस माझं जस्ट अठरा क्रॉस केलं होते मी, यंग होतो.
यंग, मिसरूड मिसरूड फुटत होता.
हो, तसंच म्हणायला काही हरकत नाही.
<laughs> ओके
आणि दिवससुद्धा आठवतो त्या दिवशी, ज्या दिवशी मी परीक्षेसाठी गेलो होतो, घटस्थापनेचा दिवस होता.
ओके ओ वा वा, what
त्या दिवशी मी सकाळी घरी प पूजा वगैरे सर्व, अभिषेक वगैरे सर्व करून गेलो आणि दसऱ्याच्या दिवशी मी सिलेक्ट होऊन परत आलो होतो.
अच्छा, क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
त्या परी तिथे परीक्षेला गेलो तर आम्हाला काहीच माहिती नाही, कारण एअरफोर्स वगैरे काय मुंबईत पहिल्यांदाच एकटा गेलेलो, मला काय मुंबईबद्दल सुद्धा काही माहिती नाही. पण आमचे एक मित्र होते बाळू शिंदे म्हणून, त्यांच्यासोबत तिथे राहिलो. त्यांनी मला राहायची सोय केली होती. आणि air force station cotton green इथं आमचं सिलेक्शन झालं आणि चार दिवसाची परीक्षा झाली, दोन दिवसाचं मेडिकल झालं.
ओके. ओके.
ह्या मेडिकलमध्ये सुरुवातीला मी कानामध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, मग त्यांनी वॅक्स वगैरे काढायला सांगितलं आणि मग ओके झालं.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी पूर्ण सिलेक्ट झालो.
फिट. अच्छा.
ज्या दिवशी घरी परत आलो, घरी तेव्हा काय असं फोन वगैरे आजच्यासारखे नव्हते, त्याच्यामुळं घरी सांगणं कधी एकदा आईलाच जाऊन सांगतो की मी सिलेक्ट झालो म्हणून.
हं, हं. नाही. बरोबर आहे की बरोबर. होय. <chuckles> अभिमानाची गोष्ट आहे.
आजही मी ती गोष्ट विसरू शकत नाही.
खरं आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. अंबेजोगाई छोटं नाही, बरोबर, नॅचरल नॅचरली.
इमोशन व्हायला होतं, इमोशनल व्हायला होतं तसं, पण आजही आईने आईला त्या दिवशी जे मी अठराव्या वर्षी नोकरीला लागलो हे महत्त्वाचं होतं.
खरं आहे, खरं आहे, खरं. ग्रेट, ग्रेट, बहुत बढिया. आणि अंबेजोगाईचं असं छोटं गाव, ते काहीच नव्हतं तिथे.
छोटं गाव होतं
मराठवाड्याचं पुणे म्हणतात. एज्युकेशनली खूप क्वालिफाईड, खूप चांगलं हे आहे तिथे, वातावरण चांगलं आहे. sangli जसं कल्चरली रिच आहे तसं अंबेजोगाई देखील मराठवाड्यामध्ये कल्चरली रिच सिटी आहे. तरी पण माहिती कमी आहे त्या त्या त्यावेळी तर अजून जास्त कमी माहिती होती लोकांना.
नक्कीच.
तर त्यात सिलेक्ट होणं आणि मग ट्रेनिंगला गेला तुम्ही.
ट्रेनिंगला चार डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी मुंबईवरून आम्ही जलाली बेंगलोर इथंच ट्रे ट्रेनिंगला गेलो.
ओके. ओके.
तिथं आमचं सहा महिन्यात सुरुवातीला सहा महिन्याचं ट्रेनिंग होतं, नंतर सुट्टी होती, पुन्हा नऊ महिन्याचं ट्रेनिंग होतं.
ओके.
पण अनफॉर्च्युनेटली माझं नऊ महिन्याचं ट्रेनिंग बा बारा महिन्याच्यापेक्षा जास्त झालं, कारण माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला तिथं.
ओ हो.
माझं तोंड पूर्ण, हात वगैरे सर्व जळालं होतं ॲसिडमुळं आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे माझे हॉस्पिटलायझेशन झालं.
अरे बापरे!
त्याच्यानंतर मला मेडिकल सुट्टी मिळाली.
हां, हां.
त्याच्यामुळे माझं बाकी सगळ्यांचं नऊ महिन्याचं ट्रेनिंग होतं, ते माझं ट्रेनिंग जवळपास दोन दोन अडीच महिने वाढलं माझं ट्रेनिंग.
लांबला गेला. बरोबर, बरं, बरं. हां, हां.
त्याच्यामुळे जेवढं पूर्ण पूर्ण ह्याच्यामध्ये मला तेवढं लॅगिंग बिहाइंड झालो मी.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. करेक्ट.
पण त्याच्या खुणा अजूनही वागवतो मी तोंडावर माझ्या, एवढा नक्की अनुभव होता.
आहे ना. हां, हां. तो अनुभव अ, अजूनही आहे. Okay, great, great. आणि मग त्यातून ट्रेनिंग संपलं, मग पोस्टिंग?
ट्रेनिंग संपल्यानंतर मला पहिली पोस्टिंग मिळाली नलिया.
ओके.
नलिया हे कुठं आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं.
खरं आहे, खरं आहे.
कसं जायचं कसं जायचं, कुणीतरी सिनियरनी सांगितलं असं जा तसं जा तसं. गुजरातच्या बॉर्डरवर एकदम अशा ठिकाणी ते नलिया गाव होतं.
हां.
की तिथं गाव होतं, त्या गाव म्हणजे गाव तर छोटंसंच होतं, पण तिथे एअरफोर्स स्टेशन छोटंसंच होतं.
पाकिस्तान बॉर्डर.
आणि फार म्हणजे काय म्हणतात त्याला, माय एलिमेंटरी हे असायचं, एवढं सगळं होतं, एवढं काहीच फॅसिलिटी म्हणजे तिथून तुम्हाला जर दूध आणायचं म्हटलं तर सहा किलोमीटर दूर दूर जावं लागायचं दूध आणायला.
फॅसिलिटीज काहीच. हां, बरोबर. अरे बापरे! <chuckles> आणि non family station.
काही काहीच नव्हतं तिथं. Non family नाही, फॅमिली होते पण फार कमी होते फॅमिली स्टेशन.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, बरं.
आणि मी तर काय अनमॅरिडच होतो, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही.
हो, हो. बरोबर आहे. बरं, ग्रेट.
पण तिथेसुद्धा मी बॉर्डर एरिया होता, सगळं रिमोट प्लेस होतं, पण मी खूप एन्जॉय केलं तिथं.
बरोबर आहे. हां, हां. करेक्ट.
कारण शेवटी प्रत्येकाचे एन्जॉय करण्याचे वेगळे क्रायटेरिया वेगवेगळं असतात ते, पण मी खूप एन्जॉय केलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे, खरं.
ते तिथं काही गोष्टी शिकलो मी, पर्टिक्युलरली ड्रम वाजवणं शिकलो मी.
हां, हां.
आमच्या आमच्या रूममध्येच एखादा ड्रम होता, त्याने मला शिकवलं.
अच्छा, अरे वा.
मला रिदमचं थोडंसं काहीतरी होतं, पण त्याने मला ड्रम शिकवलं तिथं.
हां, हां. बरोबर आहे की. ग्रेट, ग्रेट, ग्रेट.
काहीतरी काहीतरी शिकत होतं तिथं.
हां, हां, हां.
असे तिथे चार जवळपास साडेतीन वर्ष झाल्यानंतर तिथून चॉईस पोस्टिंग मिळणार होती, कारण हार्ड एरिया होता.
बरोबर आहे. हां.
ते चा चॉईस पोस्टिंग मिळाल्यानंतर मला मिळाली ती दि मुंबईमध्ये, आमची मुंबई.
मुंबई, आमची मुंबई.
आणि मुंबईमध्ये माझं स्टेशन युनिट होतं ते हार्ट ऑफ the city.
अच्छा, अच्छा.
जर तुम्हाला मुंबईमध्ये पाहिलं met metro cinema, not metro station, metro cinema, त्याच्या शेजारीच हार्ट ऑफ the city.
बात आहे. metro Right. अच्छा, अच्छा.
आणि तिथं तर एन्जॉय केलं लाईफ.
हां, हां.
तिथं एअरफोर्सचं लाईफमध्ये वाटलंच नाही मला.
अच्छा, अच्छा. सी, यंग एजमध्ये एक मुलगा आपला आई वडील, घर दार सगळं सोडून, गाव सोडून जातो ट्रेनिंगला, गेट गेट सिलेक्टेड. माहीत नाही परीक्षा कशी आहे, पण ओरिजिनॅलिटी अशी आहे की ऑल इंडिया मेरिटमध्ये पण येतो, मेडिकली फिट होतो आणि जातो. आयुष्य बदललं. म्हणजे कल्पना करवत नाही की आम्ही एअरफोर्समध्ये नसतो आम्ही दोघे तर काय केलं असतं, कल्पनाही नाही करवत.
बरोबर आहे.
There is nothing better for us we feel की ज्यामुळं आयुष्याला अर्थ मिळाला. तर तिथला एखादा अनुभव ट्रेनिंगच्या वेळचा, हिंदी बोलणं म्हणा किंवा अजून काही.
नाही, हिंदी बोलणं तर ट्रेनिंगमध्येच आम्हाला सगळं म्हणजे मारपीट करून फटके देऊन आम्हाला हिंदी व्यवस्थित बोलायला शिकवलं होतं.
ओके,
पण पुष्कळदा असं होतं की जसं मी प अनुभव सांगतो, नलियामध्ये पहिल्यांदा गेलो, रात्री नऊची वेळ, रिमोट स्टेशन कुठेही जवळपास काही नाही, मेन रोडपासून स्टेशनचं गेटसुद्धा एक दीड किलोमीटर.
ओके. अरे बापरे.
तेव्हा तो बॉक्स सगळं कुणी ब बरोबर नाही काही नाही. रात्री बसने उतरलो आणि एक ज्या सुद्धा ऐकलंसुद्धा नाही अशा ठिकाणी मी नोकरी करायला जातो आहे.
हां, हां. हां, हां. पोचलेलं. होय, तेच की, बरोबर.
आणि तिथे गेल्यानंतर सुरुवातीचे दोन तीन एक आठवडे गेले, एके दिवशी गेल वॉर्निंग आली.
बरं. अरे बापरे. हो,
त्या गेल वॉर्निंगमध्ये त्यानं काय मला सगळं ड्युटीवर लावते, मला सांगितलं, नवीन नवीन होतं त्याच्यामुळे अशा ड्युटीला काय तर विमानांना धरून ठेवावं लागायचं.
बरोबर आहे काय.
आता उडत्या विमानांना धरून ठेवणं हा एक फार मोठा जोक होता खरं सांगायचं म्हणजे. विमानांना धरून ठेवायचं, कारण हवेचं सगळं वादळ वगैरे आलं की ते विमानाला करोडोची विमान असतात, त्याच्यामुळे ते खराब, त्याचं काही डॅमेज होण्यावर विमानांना धरून ठेवायचं.
प्रेशर. या
पण आता हा सुद्धा खरं तर लोक विमानांना उडण्यात उडतं ठेवायचा प्रयत्न करतात, विमानांना धरून ठेवायचा प्रयत्न करतात.
<laughs> क्यूट. हो, नाईस. <laughs>
आणि हा प्रकार जर ते गेल गेल वॉर्निंगमध्ये ह्या हा सगळा प्रकार झाला की पहिल्यांदाच असं काहीतरी पाहिलं.
बरोबर आहे की.
आणि आयुष्यात पहिल्यांदा कुठल्या तरी विमानाला हात लावला मी, हेलिकॉप्टर किंवा मिग ट्वेंटी होते, विमानाला हात लावला पहिल्यांदा आयुष्यात.
अच्छा, बरोबर. ग्रेट, ग्रेट.
ते म्हणजे थोडंसं वेगळं फील होतं त्यात.
तो अनुभव मिळाला. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. ब्युटिफुल थिंग. असं लाईफ ट्रान्सफॉर्म झालं. नवीन नवीन शब्द, नवीन नवीन अनुभव घेत आपण आयुष्य पुढे ढकलत असतो. बहुत बढिया असं म्हणजे. आणि जे जे काम आपण नॉर्मल गार्ड ड्युटी जरी असली तरी ते देशासाठी असते. हा ही जी भावना आहे ना, ती म्हातारपणी मला फार सलाईन मेडिसिन ऑक्सिजन त्यातून मिळणार आहे आठवणीतून. बहुत बढिया सर. आपण इथं थोडासा ब्रेक घेऊया, छोटासा.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.
सुप्रभात, नमस्कार, welcome back. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ऐकलं अठरा वर्षे दीपक गद्रे अंबेजोगाईसारखं छोटं गाव सोडतात, घरदार सोडतात, सिलेक्शन्स जातात, सिलेक्ट पण होतात आणि मेरिटमध्ये येतात. हे सोपं नाही आहे आणि कॉन्ट्रीब्युशन काय केलं हे महत्त्वाचं आहे. आयुष्य एअरफोर्ससाठी, थ्रू एअरफोर्स देशासाठी काय केलं हे फार अति महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण सुनंदा त्यांकडे वळूया. वहिनी, तुमच्या तुमच्याला सांगतो, आयुष्य बदलतं, जसं आमचं सर्व्हिस लागल्यानंतर आयुष्य बदलतं, तसंच तुमचं लग्न झालं की आयुष्य बदलतं. लग्नापूर्वीचं आयुष्य आणि तुम्ही ठरवलं का की एअरफोर्सच्या माणसाची, डिफेन्सच्या माणसाचं लग्न केलं पाहिजे, करायला पाहिजे, आवडतं, किंवा हे असं दाखवलं, बघितलं, पसंत पडले आणि लग्न झालं आणि मग तुमचं पहिली पोस्टिंग त्यांना कुठे जॉईन झालं एअरफोर्स, त्या प्रवासाबद्दल तुमचं आम्हाला सांगा.
लग्नापूर्वीचं आयुष्य म्हणजे मी नर्सिंगचं ट्रेनिंग घेतलं, त्याच्यानंतर सर्व्हिस केली, परत त्याच्यात ग्रॅज्युएशन केलं मुंबईला, नंतर सर्व्हिस केली.
ग्रेट. अच्छा,
माझं पहिलं पोस्टिंग आंबेजोगाई होतं.
हां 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 बरं, आमचं अंबेजोगाई.
हा, तुमचं आंबेजोगाई.
<laughs> ओके.
आंबेजोगाईला कसं जायचं हे सुद्धा मला कंट्रोलरला विचारायला लागलं होतं.
अरे बापरे, हो बरोबर. तुम्ही त्यावेळी मुंबईत होता?
नाही, त्यावेळेस मी जतला होते.
जतला. अच्छा, तुम्ही ट्रेनिंग इथे घेतलं.
हां, मग तिथून आंबेजोगाईमध्ये आले.
अच्छा, ओके, बरं, राईट,
लग्नासाठी माझी फक्त एकच अपेक्षा होती की नवरा निर्व्यसनी असावा, बाकी काही असलं तरी मला प्रॉब्लेम नव्हता.
बरोबर आहे. हां हां, चालेल. होय होय, निर्व्यसनी.
अरेंज मॅरेजच होय आमचं, त्याच्यामुळं आलेलं हे पहिलं स्थळ
ओके, बरं. अच्छा, बरं. अरे बापरे, बरं बरं. हां हां.
आणि त्याच्यामुळं ते पास पण झालं.
दाखवण्याचा कार्यक्रम अंबेजोगाईला झाला.
हां, आमच्या एका सिस्टरच्या घरी झाला.
अच्छा, हां हां, होय होय,
मध्यस्थ म्हणून कोणतरी लागतं ना, त्याच्यासाठी एक सिस्टर होत्या, त्यांनी मध्यस्थी केली आणि आमचं लग्न झालं.
हां हां हां, अच्छा,
मुंबईला असताना ट्रेनचं वगैरे अट्रॅक्शन असायचं.
बरोबर आहे की.
आता बागडोगराचा नवरा <laughs> म्हटल्यानंतर जाण्याचं ओढ आणि ट्रेनचा प्रवास.
हां. <laughs> अच्छा, बरोबर आहे की. Correct correct.
पण नंतर नंतर जाम कंटाळले हो, तीन तीन दिवस प्रवासाला.
हां हां, <laughs> खरं आहे खरं आहे.
आणि मध्येच ह्या बंगाल्यांचं चालू झालं चलबेना चलबेना, तर मग आणखीनच प्रॉब्लेम सगळे.
हां हां हां, खरं आहे खरं आहे खरं आहे.
तर लग्नानंतरचं आयुष्य पण बदलूनच जातं हे पण खरं आहे. माझं तर फारच बदललं.
असं असं, हां हां हां,
पहिल्यांदा आम्ही जेव्हा बागडोगराला गेलो तेव्हा सोबत सामान वगैरे होतं.
ओके, बरं. संसार नवीनच ना, सगळं सामान असणारच.
हां, नवीनच.
हां,
तर मग अकोल्याहून गाडी पकडली, कलकत्त्याला गेलो.
बरं बरं,
कलकत्त्याची आधी ती ट्रेन काहीतरी मिस झाली आमची, पुढची ट्रेन, त्याच्यामुळे बारा तास आम्ही अडकून पडलो.
ओहो, बरं बरं. रिझर्वेशन?
पुढचं रिझर्वेशन नाहीच ना, ज्या गाडीचं Reservation होतं ती गाडी गेली.
Oh my goodness. बरं,
आणि मग बारा तास थांबलो आणि नेक्स्ट डे नेक्स्ट दुसऱ्या दिवशी सियालदा स्टेशनवरून आम्ही गाडी पकडली दुसरी.
अच्छा, ओके.
पहिल्यांदा मला ट्रेनमध्ये तीन दिवसासाठी खूप छान वाटलं, तीन चार दिवसासाठी.
अच्छा. बरं बरं.
नंतर नंतर जेव्हा रिपीट रिपीट जाय गेले तेव्हा मात्र कंटाळा यायला लागला.
हां हां. कंटाळा यायला लागला. बरोबर. आपला भारत विशाल देश आहे ना, विशाल देश आहे, त्याची जाणीव होते.
हो.
<chuckles> बरोबर आहे.
अगदी अगदी. एअरफोर्सनी मला फक्त म्हणजे एक छान हे दिलं, म्हणजे की मला इंडिव्हिज्युअली प्रवास करायला शिकवलं.
बोल्डनेस आला, स्ट्रेंथ आली.
बोलणे आला.
Yes yes.
जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये मला तुम्ही पत्ता नुसता द्या, मी कुठेही जाऊ शकते एकटी.
हां हां. जाऊ शकते. That is important, that is important.
मला काहीही प्रॉब्लेम नाही.
हे एअरफोर्सने शिकवलं.
हे एअरफोर्सनी शिकवलं.
<chuckles> नाही, मी सांगतो ना की संसार आमचा कसा असतो की आम्ही संसार करायला आम्ही तुमच्या मदतीला असतच नाही, म्हणून त्या आमच्या बायकांना स्ट्रेंथ असलीच पाहिजे, आमच्यापेक्षा स्ट्रॉंग असलं पाहिजे, कारण इतके चॅलेंजेस येतात.
हां. अगदी अगदी.
आम्ही आपले वाहून गेलेलो असतो ह्याच्यामध्ये, देशसेवा करायची, ड्युटी करायची, रात्र नाही दिवस नाही काही नाही, चाललेत.
हो.
कधी कधी ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी, तुम्हाला सांभाळावं लागतं सगळं.
हो. त्यांच्यातली आणखीन एक पद्धत मला खूप आवडली, जी कुठेच बघितली नव्हती.
हां हां. जी.
ती म्हणजे जेव्हा आम्ही पोस्टिंगला गेलो, बागडोगरात गेलो, तेव्हा आठ दिवस मी किचन माझं लागेपर्यंत आठ दिवस आम्हाला प्रत्येक घरातून एकाच्या घरी नाश्ता, एकाच्या घरी जेवण, एकाच्या घरी रात्रीचं जेवण, असं आठ दिवस आम्ही कंटिन्युअस बाहेर जेवत होतो.
ओके. हां हां. हां. ओके. रात्रीचं जेवण. हा हा हा. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे
आणि कुठल्याही कुठल्याही प्रदेशातला असेल तो, आंध्रा, केरळ, कुठलेही नॉर्थचे चे <chuckles> ही ही महत्वाचं आहे फार.
हां, कुठलीही प्रदेशातली. अगदी, अगदी, अगदी. <chuckles> हे हे फार महत्त्वाचं अगदी.
एक हां.
त्याच्यानंतर आम्ही की इतरांचं कोणतंही सामान, म्हणजे एका ह्यांच्या एका मित्राचा फॅन आम्ही दीड वर्ष वापरला.
<chuckles>
म्हणजे अशा आमच्या वस्तूही लोकांनी वापरल्या आणि बाकीच्यांचे, म्हणजे आता मी हे वापरत नाही ना बाबा, तुला पण गरज आहे, हे घेऊन जा.
हो हो. बरोबर आहे की बरोबर आहे. हे हां हां. हे मदत करण्याची भावना.
म्हणजे हां, ही पद्धत इथं तुम्हाला स्टेटमध्ये मिळणार नाही.
बरोबर आहे. नाही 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 नाही.
हे जेव्हा तुम्ही तिकडं जाता, महाराष्ट्रात एवढी किंमत तुम्हाला कळत नाही.
हो हो. बाहेर द्याल तेव्हाच. येस. नाही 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 नाही. रुटीन आहे, चाललंय आपलं.
रुटीन आहे ते.
हां हां. नाही, मी सांगतो काय होतं माहिती का, हे सतरा अठरा एकोणीस वर्ष, हे एकवीस वर्ष मॅक्सिममपर्यंत त्यांना सिलेक्शन आहे.
हं.
ओके, सतरा ते एकवीसच्या दरम्यानचे हे सगळे तरुण मुलं मग सगळं सोडून आलेले आहेत ना ते. मग एकमेकांना लागून राहून एकमेकाला मदत करणं हे आवश्यक आहे, त्याला पर्याय नाही आहे.
हो.
आणि ते वातावरण असं असतं की ओके भाई, तो येतोय, मग ओके चला त्याला रूम नाही आहे ना, रूम द्या, मग एक one B H K share करा, शेअर पण करतात quarters.
हां.
It's so beautiful atmosphere.
हां.
आणि एक एक एअरफोर्स स्टेशन म्हणजे पूर्ण भारत आहे तिथे, हा ना.
हां, खरं आहे.
हा अनुभव फार निराळा आहे, बाहेर नाही मिळत हा अनुभव, बाहेर नाही मिळत.
हां. जाताना सुरुवातीला बोलू ना पुढं?
Please please.
जाताना ट्रेनमध्ये ज्या दिवशी बसले अकोल्याला, त्यावेळेस नवऱ्याने सांगितलं, "बंबईवाला हिंदी नहीं चलेगा."
हां हां. <laughs> बरोबर आहे.
<laughs> सहा महिने लागले हो मला पुढचं शिकायला.
<chuckles>
म्हणजे एक हिंदी वाक्य बोलायचं आणि परत त्याचा मतलब सांगायचा, मतलब की करून.
हां हां. <chuckles> अच्छा.
अरे बापरे!
<laughs> क्यूट.
भयंकर हालत झाली ती हां.
ओके ओके. बरोबर आहे, बरोबर. तिथं कोणी असं ओळखीचं भेटलं का तिथे बागडोगराला?
हां.
अ, शेगावचे एक होते, शेगावकर फॅमिली.
बरं, असं असं.
बरेच ते जेवढे मित्र तेवढे कंटिन्युअस जे व्यवस्थित त्यांचे आत्तापर्यंत हे आहे.
हं, हं. आहे, ओळख ठेवलेली आहे सगळ्यांनीच.
आणखीन हां.
हो,
आणि समजा मी भारतामध्ये सुद्धा एकटीने कुठं भारतभर कुठेही मला जायचं असलं तर ह्याचे एवढे मित्र आहेत की तिथे येऊन मला ते रिसीव करतात, तिथे येऊन ते माझ्याशी बोलतात किंवा त्यांच्याकडे जेवढा वेळ असेल ते येऊन भेटतील तरी.
प्रवास केला. ओके ओके. हां हां हां. अच्छा अच्छा, क्या बात आहे. बरोबर आहे, बरोबर. हां, ग्रेट ग्रेट, खूप छान.
म्हणजे हां, म्हणजे कुठेही जा तुम्ही.
होय होय,
मध्ये मी ह्याला गेले होते भुवनेश्वरला आणि जगन्नाथपुरीला, तिथेही त्याचे <laughs>
बरं. हां हां, मित्र. हां हां. नाही, आमच्या मित्राचा स्वभाव तसा आहे पहिल्यापासून.
एकटी येते बाबा माझी बायको बघ म्हणे तिथे.
<laughs> आहे, हे मदत करतात. बहुत बढिया.
हां, अगदी.
हे हे वातावरण महत्त्वाचं, हे आयुष्यातलं मिळत नाही बाहेर, हे हा फरक आहे.
हां, तेच तेच. खूप फरक आहे, खूप फरक.
बहुत बढिया.
आणि मला खरंच म्हणजे एअरफोर्स खरंच अजूनही ते आयुष्य परत जगावं वाटतं.
या <laughs> ग्रेट ग्रेट. आता आपण इथं छोटा ब्रेक घेऊया ma'am.
<laughs>
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar. आपण ऐकत आहोत आगळा वेगळा भारतातला पहिला कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. आजच्या एपिसोडचं स्पेशालिटी आहे की माझा बालपणचा मित्र, बालवाडी ते दहावी बारावीपर्यंत एकत्र असलं शिकलेलो आम्ही, त्याला मी स्टुडिओमध्ये आणलेलं आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत. त्यांचा आपण पहिल्या एपिसोडमध्ये बघितलं काय पार्टमध्ये की प्रवास कसा झाला, आंबेजोगाई सुटलं, घर सुटलं, आई वडील सुटले, सगळं बाहेर गेले, देश आता माझं घर म्हणजे देश आहे, अशा भावनेनं जा जातो. आणि वातावरण घरचं मला माहिती त्यांच्या, हे असंच होतं, देश प्रथम, हे पहिल्यापासून आमच्यात असं बीज रुजवलेलं आहे आणि त्याचा तो एक चान्स मिळतो, तो महत्त्वाचा आहे की देशा देशासाठी काहीतरी करता येतं, हे आयुष्याला अर्थ मिळतो. आणि त्याचबरोबर जर एअरफोर्सने आमच्या आयुष्याला अर्थ दिला असेल तर आमच्या बायकांनी त्याला स्थैर्य दिलेलं आहे. बायकांचं महत्त्व खूप जास्त आहे त्यांची, म्हणजे आमचं खूप ॲप्रिशिएट करतो मी या सगळ्या स्त्रियांचं, कारण ते they have to be stronger than us, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर वहिनींचा पण प्रवास आपण पाहिला पहिल्या पोस्टिंगपर्यंतचा, त्यांचे अनुभव, त्यांचे हसत खेळत मुलाखतीमध्ये जसं व्यवस्थित त्यांनी सांगितलं. सर, मी तुमच्याकडे वळतो परत एकदा. आयुष्यातला असे बरेच अनुभव असतील, वीस वर्ष सर्व्हिस तुम्ही केली, आयुष्यातला असा एक अनुभव सांगा ज्यामुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही अतिशय म्हातारे व्हाल, शरीर साथ देणार नाही, होणार आहे, हे तुमचं सगळ्याच होणार आहे, आपण आता जात्यात आहोत, सुपात आहोत, जात्यात पडणार आहेत आपण, तर त्यावेळी तुम्हाला ती आठवण तरुण करेल, अभिमान वाटेल की बाई एअरफोर्समध्ये होतो, त्याचा अभिमान वाटतो, असे कुठले अनुभव आहे?
असं तर बरेच अनुभव आहेत, पण त्याच्यातला एक चूज करायचं झालं तर म्हणजे मी पहिल्यांदाच जेव्हा खरं तर हा हा अनुभव सांगावा काय की कारण हाय अल्टिट्यूड जेव्हा ड्युटी गेलो तुम्ही, ल माझं लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात बाय बायकोला तिथं बागडोगऱ्याला घेऊन आल्यानंतर दुसऱ्या महिन्यात मला हाय अल्टिट्यूड ड्युटी सिक्कीम सिक्कीमला चायना बॉर्डरवर मला ड्युटीवर पाठवलं.
कुठे? अरे बापरे! हां हां. ओके. बापरे! बरं बरं.
कसं सगळ्यात मुख्य म्हणजे तिला प्लीज करणं की बाई बाई, कारण लग्न होऊन दीड वर दीड महिना झाले तर तिला प्लीज करणं की मला आता तीन महिन्यासाठी असं असं ड्युटीवर जायचं आहे.
दीड महिन्याचा. ओ my goodness, अवघड आहे ते काम. नवीन नवीन लग्न झालेलं आहे.
हे जो हे हे दीड महिना झाला फक्त, पण हे जे काम करणं ते शेवटी मला सक्सेस झालो मी, किंवा तिन्ही नमतं घेतलं म्हणा असं जे काय ते, पण त्यावेळेस सक्सेस.
तेच की. हां
पण ती जी ड्युटी होती ती आयुष्यातली माझ्या सगळ्यात खडतर ड्युटी, म्हणजे सोळा ते साडेसोळा हजार फूट हाईटवर
हां हां. हो काय? अरे बापरे! ओके, I C.
बर्फ, पाणीसुद्धा प्यायला प्यायला नाही अशा ठिकाणी, ऑक्सिजन नाही अशा ठिकाणी जास्तीत जास्त दहा शंभर सव्वाशे स्क्वेअर फूटचा एरिया, अशा एरियामध्ये आम्ही सात जणं तीन महिने काढले.
हां हां. हो, बरोबर आहे. आहे. ओ बापरे!
त्यावेळेस लक्षात आलं की आपल्याला माणसाची किती गरज आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं.
आम्ही सात जणं जेव्हा एकमेकांना धरून राहिलो, कारण दुसरं कोणी येणारच नव्हतं, फक्त आठवड्याला एक खेचर यायचं, त्या खेचरवर राशन यायचं, ते उतरून जायचं, संपलं काम, बाकी कोणी.
बरोबर आहे. अच्छा. हां हां. अरे बापरे! हं, हं.
आणि अशा ठिकाणी आम्ही राहिलो, त्या त्या ठिकाणी राहिलो तेव्हा समजलं की माणसाला एकमेकाला धरून, आता त्याच्यात मी मराठी असलं बाकीचं कोणी मराठी नव्हतं, पण ह्या सगळ्यांना एकमेकाला धरून राहणं आणि माणसं मिळवणं, त्याची ती जे मला आता व्यसन लागलं म्हणायला हरकत नाही, माणसं मिळवायची.
होय होय. नव्हतंच. हां हां. अगदी अगदी बरोबर. हं, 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 हं. होय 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 होय.
आणि आज माझ्या भोवती भोवती खूप माणसं आहेत, पण ते त्याच्यातून उग उगम पाडलं सर्व की मी असं माणसाला धरून ठेवलं आहे.
हां, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. कळलं, महत्त्व कळलं. हां हां
आणि त्याच्यानंतर तो पुष्कळदा ड्युटी केली, सगळीकडे फिरलो, काय काय करायचं आहे. म्हणजे आता तर अशी ते रिटायरमेंट की कुठेही जगाच्या पाठीवर टाका मी आणि मी तिथं तिथं बरोबर आहे.
हां. You will have friends.
आज भारतात म्हणजे महाराष्ट्रातलं तर एकही जिल्हा असा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये माझा मित्र नाही आहे.
Settle होणार. क्या बात आहे, क्या बात आहे. That's very good. म्हणजे हे हे आवश्यक आहे, हे हा गुण आहे ॲक्च्युली. आणि असं म्हणतात की जोपर्यंत तुम्ही मृत्यूला टच करून येत नाही ना, तोपर्यंत जीवनाचं महत्त्व कळत नाही. तसंच सात जण तुम्ही एकत्र राहिलेले, कोण कुठून आलेला, कुठल्या जातपात काही नाही, आमची जात भारतीय, आमचा धर्म भारतीय, आमचं कर्म भारताची, भारतीयांची सेवा करणं आणि प्रोटेक्शन देणं एवढंच आहे. त्यामुळे त्यात ह्या अडकून पडत नाही आम्ही. ओके, विचार उच्च होतात. सोळा हजार फुटावर म्हणजे ऑक्सिजन कमी असतो त्या ठिकाणी आणि you have to be physically fit, you can't otherwise ब्रिदिंगचा problem होतो लोकांना. मेडिकली म्हणजे इव्हॅक्युएट करावं होतं, कॅज्युअलिटी इव्हॅक्युएशन. तर हे तुम्ही राहायला तीन महिने राहिले इथे.
तीन महिने
आणि टेम्परेचर काय होतं?
Temperature temperature maximum minus सिक्स्टीनपर्यंत
Imagine imagine imagine. Air force होतं त्यामुळे तुम्हाला ते चान्स मिळाला.
चान्स नाही. आणि एअरफोर्समध्ये अजून एक, आयुष्यात ज्या गोष्टी कधी पाहिल्या नाहीत ज्या जे ठिकाणं कधी पाहिले नाहीत, जे इन्स्ट्रुमेंट कधी आपल्याला म्हणजे अशा इन्स्ट्रुमेंटवर काम करायला मिळालं आहे की ते जे इन्स्ट्रुमेंट बाहेरच्या लोकांना माहीतसुद्धा नाहीत, अशा इन्स्ट्रुमेंटवर काम करायला मिळालं, जे जागतिक दर्जाच्या इन्स्ट्रुमेंटवर काम करायला मिळालं.
करेक्ट करेक्ट. बरोबर आहे. काही एक्झॅक्टली. बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि particularly by virtue of my trade मला जो इन्स्ट्रुमेंट मिळायचे ते इन्स्ट्रुमेंट असे असे होते की ते सगळे जागतिक दर्जाचे इन्स्ट्रुमेंट होते तिथे आणि मला ते हँडल करायला मिळायचे ते आणि ते इथे ते इरेक्शन हँडल हे सगळंच करत होतो मी.
बरोबर आहे. आणि मॉडर्न इक्विपमेंट. ग्रेट. हां हां हां. ग्रेट.
त्याच्यामुळे हे जे शिकणं आणि ते ते हे खूप मला अचिव्हमेंट मला वाटतं की मला खूप काही मिळालं त्याच्यातनं,
या आहे आहे. एअरफोर्सने आयुष्याला अर्थ दिला. समाधान आहे की काहीतरी केलं आहे, देशासाठी केलं बाबा, असं वाया नाही घालवलं आयुष्य.
समाधान. अजून एक सांगतो फक्त, त्या तीन महिन्यामध्ये माझा अठरा किलो वजन कमी झालं होतं.
हां हां. <laughs> बरं बरं बरं. Okay okay. Great great. बहुत बढिया. वहिनी, तुमच्याकडे येतो मी. तुमच्या आयुष्यातला असा अनुभव एअरफोर्सचा तुमचा असा कुठला अनुभव आहे की अभिमान वाटतो, समाधान आहे, बाबा एअरफोर्सच्या माझं लग्न केलं ना, माझ्या पण आयुष्याला अर्थ मिळाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संसार सांभाळला त्याचा.
लग्न केलं हेच मला <laughs> पण मला अभिमान आहे, कारण मला सुद्धा घडवलं ना इंडिव्हिज्युअली हे तुम्ही उभं राहताय.
आहे आहे. करेक्ट करेक्ट. बरोबर आहे, बरोबर.
एवढं आपण आधी इथं महाराष्ट्रात इथला एवढा प्रवास नाही करू शकत, सोबत कोणतरी लागतं.
नाही नाही, बरोबर आहे.
माझ्या नंदेचंच उदाहरण देते, तिला आणायला कुणाला तरी पाठवावं लागतं, <laughs> एकटी येत नाही.
लागतं लागतं. हो. हां हां. अरे बापरे. <laughs> एकटी येत नाही ते, एकटी येत. बरोबर आहे. भारतभर प्रवास केला एकटीनं तुम्ही, हे हे फार महत्त्वाचं आहे.
हां,
कॉन्फिडन्स दिला आणि फार महत्त्वाचं आहे. तुमचं पर्सनॅलिटी पण डेव्हलप होते त्या ठिकाणी, त्या वातावरणात राहून.
अगदी अगदी.
कोणी पंजाबी आहे, कोणी केरलाईट आहे, कोणी श्रीनगरचं आहे, कोणी अजून कुठले आहेत, सिक्कीम, नॉर्थ ईस्ट, पण सगळे एकत्र राहतात. आपले आपले मेनू आपण एकमेकांना शिकवतो. हे जे आहे ना, आणि ते हे जे मैत्री जी आहे ती परमनंट आहे.
हो,
असं नाही की आउट ऑफ गार्ड रूम बाहेर गेला, पोस्टिंग झाली की विसरून गेले, असं नाही आहे ते, असं नाही आहे.
नाही अगदी तसं नाही आहे ते. परमनंट मै मैत्री आहे आणि त्यांचं हेल्पफुल हँड अजूनही आहेत.
बरोबर आहे. Imagine that, that's the best part, that's the best part.
हां, तो महत्त्वाचा भाग आहे.
बहुत बढिया. हां, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. त्यामुळे एक आयुष्याला अर्थ मिळाला. तुम्ही जर नाव अदरवाईज कुठल्या एका हॉस्पिटलमध्ये राहिला असता, कोणाचं लग्न केलं असतं, तेवढंच आयुष्य, तेवढंच हॉस्पिटल, घर, बस, बाकी काही नाही.
हां, ते हां तेवढंच म्हणजे बस.
कदाचित
मला माझ्या घराच्या पलीकडचंच काही दिसलं नसतं.
हां, दुसऱ्या फ्लॅटमध्ये कोणाला माहीत पण नाही.
नाही, खरं आहे.
That's not life. माणुसकी महत्त्वाची, माणूस महत्त्वाचा आहे. आणि हे माणूस जेव्हा कमी असतात तेव्हा जाणवतं यार माणूस की माणूस फार महत्त्वाचा आहे आणि एकमेकांना लागून राहायला पाहिजे. हे एअरफोर्सने आपल्याला दिलं आणि अभिमान आहे की यस, चांगलं काम केलं, आयुष्याला अर्थ मिळाला.
एक हे सांगू अजूनही,
प्लीज प्लीज.
बदलापूरचीच मी हे सांगते की मी बारा बारा तास म्हणजे मुंबईला काम करत होते जी टी हॉस्पिटलला, तर बारा तास मी बाहेरच असायची.
हां हां. हो, बरं.
त्याच्यामुळे माझा जास्त संपर्क नव्हता आमच्या सो ह्याच्यामध्ये एरियामध्ये, याचा संपर्क सगळीकडे.
अच्छा, बरोबर आहे. हो हो. हां हां हां.
तर एक मा मी जेव्हा रिटायर झाले तेव्हा मी घरी सगळ्यांना जेवायला बोलवलेलं होतं.
बरं.
माझी एक मैत्रीण गोरेगावहून आली, तिनं स्टेशनला विचारलं गद्रेंचं घर कुठे आहे, रेल्वे स्टेशनवर.
अच्छा. हां हां. <laughs> रेल्वे स्टेशनवर. Oh God, oh my goodness, गद्रेजा फेमस.
एका बाईने तिला आणून घरी सोडलं. <chuckles>
नाही, याचा स्वभाव पहिल्यापासून तसा आहे.
हां,
हे म्हणजे काय म्हणतात त्याला, अजात शत्रू म्हणजे असं ना, तसं काय ते सगळे मित्रत्व होतातच.
अगदी अगदी.
खूप छान, जसं आम्ही प्राऊड आहे त्याच्याबद्दल. तुम्ही आला, चांगलं वाटलं सर, बहुत बढिया लगा. एअरफोर्स शिकवता आम्हाला हे इतक्या चांगल्या, म्हणजे विचार उच्च होता तुमचे, आचरणात आम्ही आणू शकतो ते.
हां.
आणि मग परत आल्यानंतर वाटते यार हे डबक्यातली बेडकं अशी कशी वागतात, असं का वागतात, जाती काय भांडतात, ते हे चुकीचं आहे, देशाचं विघातक गोष्ट आहे, ते होऊ नये. हे सगळे रुजलं पाहिजे. I think या कार्यक्रमातून लोकांचे डोळे उघडतील असं वाटतंय. आपण इथे थांबूया. Thank you very much आल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद सर.
आपण पण आम्हाला इथं बोलवून आम्हाला एक मान दिला त्याबद्दल आपले सुद्धा धन्यवाद.
Thank you, thank you sir.
Green F M ninety point four यांचे पण धन्यवाद.
Okay, नमस्कार.
नमस्कार.